नमस्कार, आज 7 जानेवारी 2024 आणि दुपारचे 2:30 वाजून गेलेत. आज आपण बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, त्यासोबत कोणत्या वेळेला टायमिंगला होण्याचा अंदाज आहे याची माहिती बघूयात. तसं तर हवामान खूप संवेदनशील विषय आहे, यामध्ये एका दिवसाचं सांगणं देखील खूप अवघड आहे आणि आपण म्हणशाल की टायमिंगनुसार आपण सांगताय, तर या अगोदरचे मित्रांना देखील, शेतकरी मित्रांना अनुभव आहेत. आपण या अगोदर देखील अशा प्रकारचे अंदाज दिलेले आहेत. एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये जर सांगितलं की 5:30-6ला पावसाचा अंदाज आहे, तर बरोबर त्या टायमिंगला पाऊस झालेला आहे. त्यामुळे याबाबत काही शंका घ्यायचं कारण नाही, फक्त आपला प्रयत्न असतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण जो अंदाज देतो तर त्या अंदाजामध्ये जी प्राथमिकता असते आपली, तर ती प्राथमिकताच हीच आहे की शेतकऱ्याला नियोजन करता येईल अशा प्रकारची माहिती, म्हणजे कमीत कमी त्याला तेवढा वेळ मिळाला पाहिजे की आपण अंदाज दिल्यानंतर, आणि शेतकऱ्याने देखील या गोष्टीला महत्त्व देणं, प्राथमिकता देणं गरजेचं आहे, तरच आपल्याला आपले पिकं चांगले आणता येईल. आता आपण जर नोव्हेंबर महिन्यामधील जर परिस्थिती बघितली तर आपले अंदाज जे फॉलो करणार शेतकरी होते किंवा ज्यांच्यापर्यंत पोहोचला त्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित नियोजन केलं. आणि बाकीच्या शेतकऱ्याचं आपण बघितलं तर ज्या दिवशी पाऊस यायचा त्या दिवशी देखील त्या शेतकऱ्यांचं गव्हासारख्या कांद्यासारख्या पिकाला पाणी चालू होतं आणि त्यानंतर त्यांची आता परिस्थिती काय आहे पिकांची आपल्याला देखील चांगल्यापैकी माहीत आहे. आपण आता बघूया सध्याची परिस्थिती काय आहे. सध्या जर आपण बघितलं तर वर्धा आणि नागपूर या ठिकाणी जे आहे, वर्ध्याच्या पूर्वेकडील विभागामध्ये ढगाळ असं वातावरण आहे. या ठिकाणी दृश्यमानता खूप खराब आहे. त्यासोबत महाराष्ट्राच्या इतर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यासोबत बुलढाणा, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी, पुणे या ठिकाणी जे असेल, कोल्हापूर ढगाळ असं वातावरण आहे आणि यामधूनच पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. तर सर्वप्रथम जर आपण बघितलं तर धुळ्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे आणि नंदुरबारमध्ये देखील उत्तरेकडील विभागामध्ये जवळपास ही शक्यता 3:30च्या नंतर निर्माण होईल. त्यानंतर अमरावती, वर्धा आणि नागपूर, भंडारा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. ही पण जवळपास 3:30-4च्या नंतरच या ठिकाणी शक्यता राहणार आहे. त्यानंतर जर महत्त्वाचं बघितलं तर आपण या ठिकाणी बघू शकता की ढग आपल्याला पुण्यामध्ये देखील दिसत आहेत, त्यासोबत अहमदनगरच्या काही विभागामध्ये दिसत आहेत आणि याच ठिकाणी जवळपास रात्री संध्याकाळी 5च्या नंतर ते रात्री 10 वाजेपर्यंत पुणे, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार होईल, कारण की आपण बघू शकता या ठिकाणी ढग आता जमा होत आहेत. तर या ठिकाणी अशा प्रकारची मध्यम ते जोरदार, याला संलग्न असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या काही विभागामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, बुलढाणा आणि जळगावमध्ये देखील काही ठिकाणी पाऊस होईल.
आणि दक्षिणेकडे जर बघितलं आपण तर जवळपास कोल्हापूर, त्यासोबत सातारा या ठिकाणी, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील ढग आहेत आणि यातून देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण संध्याकाळी देखील व्हिडिओ देणार आहोत. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा. त्यासोबत जे नवीन शेतकरी असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला मान्सून 2024 येणारा पावसाळा कसा राहील हा व्हिडिओ बघा. त्यासोबतच जुलै आणि मार्च महिन्यातील गारपिटी संदर्भातचे अपडेट देखील नक्की बघा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.